अंधाधुंदी चालली आहे. मी अगोदरही म्हणालो होतो की अरागज ह्या देशामध्ये माजायला सुरुवात, इलेक्शन जसं जसं आहे तसं अरागज माजायला सुरुवात होईल आणि ती आपल्याला दिसते. सत्तेतून पैसा असं जे चित्र उभं केलेलं आहे तेव्हा तो पैसा आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून असं एकमेकाला संपवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे.
सर, शिंदे गटाच्या एका कार्यकर्त्यावर, नेत्यावर गोळीबार भाजपचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये करतायत. नेमकं दोघांमधली काही घुसखुस आहे की नेमकं काय आहे, असेल काय असू शकतं?
ते मी जसं म्हणालो की सत्ता आता पैसे कमवण्याचं एक फार मोठं साधन झालं आहे आणि चोरी करणाऱ्यावरती कुठलीही कारवाई नाही असं जेव्हा आलं आहे तेव्हा मलासुद्धा चोरी करता आली पाहिजे, मलासुद्धा पैसा त्या ठिकाणी कमवता आला पाहिजे, असं जे आहे त्यातून ह्या दंगली चालल्या आहेत, यातून गोळीबार चालले, यातून एकमेकाला मारणं चाललेलं आहे. तेव्हा ती परिस्थिती आहे, त्याच्या नवीन काही आहे. This is predictable.
काल जसं nikhil wagle पत्रकार आहेत, त्यांनी पुण्यामध्ये एक भाषण केलं, त्यानंतर त्यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. नेमकं काय म्हणाल?
ते मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की पत्रकारांवरती अशा पद्धतीचे हल्ले होता कामा नये. मतभेद हे चालत राहणार, टीका ही चालत राहणार, पण टीकेचं असणारं स्वरूप हे व्हायलन्समध्ये होता कामा नये आणि जो व्हायलन्स केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
विरोधक म्हणतात सर की ही भाजपची दादागिरी आहे, नेमकं काय म्हणताय?
भाजपची दादागिरी यांना आता दिसायला लागली का? ती त्या अगोदरपासून आहे.